So hey guys, good morning, welcome to my new vlog. मी आहे सुषमा, परत स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर थंबनेल टायटल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की माझ्यासोबत मी तुम्हाला कुठे फिरायला नेणार आहे. तर फायनली आज मी तुम्हाला फिरायला आणलेलं आहे Chandrapur जिल्ह्यामध्ये बल्लारशाह Visapur इथे खूप मोठं गार्डन ओपन झालेलं आहे. Visapur गार्डन इथे 13 मार्च 2024ला आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी इथल्या गार्डनचं उद्घाटन केलेलं आहे. आणि मला इथे यायला जरा वेळच लागला, कारण माझ्या मुलाची तब्येत जरा डाऊन होती आणि मला जसं माहीत झालं तसं मी तुमच्यासाठी इथे आलेली आहे. आज मी या गार्डनबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर सुरुवात करते की तुम्ही या गार्डनपर्यंत कसे पोहोचाल. जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या गाडीने आला असाल तर ठीकच आहे. Chandrapur बसस्टँडवरती उतरलं की तिथून बल्लारशाह Visapur जाण्यासाठी बस किंवा ॲटो लागूनच असतात, तिथून तुम्हाला लगेचच निघता येते. त्याचा ॲड्रेस तुमच्या स्क्रीनवरती आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्ही बघू शकता. आणि या गार्डनबद्दल सांगायचं झालं तर हे गार्डन कितीतरी मोठं आहे. आणि या गार्डनबद्दल मी माहिती काढली तर मला माहीत पडलं की हे गार्डन 35 एकरांवर साकारलेलं 95 कोटी रुपयांचे देशातील पहिलेच जागतिक दर्जाचे बॉटनिकल गार्डन Visapur इथे. तर हे आहे गार्डनचं भव्य आणि आकर्षक असं प्रवेशद्वार. बघा किती मोठ्या जागेत बनवलेलं आहे. आणि त्याच्या समोरच हे आहे गाडी पार्किंग. इथे सहज तुम्ही गाडी लावू शकता आणि त्याची तिकीट फक्त 20 रुपयेच आहे. आणि या गार्डनचा आलेख इथे दाखवलेला आहे. आकाशातून बघितला तर याचा आकार वाघाच्या पंजासारखा दिसतो. आणि इथून समोर दिसत आहे ते तिकीट घर आहे. तर चला बघू नंबर केव्हा लागतो. इथे गर्दी नसल्यामुळे माझा नंबर लवकरच लागला. तिकीट घर आतून दिसायला हे असं आहे. आणि इथे एका बाजूला इलेक्शन रांगोळी पण साकारलेली आहे. इथून तिकीट घेतल्यानंतर हे तिकीट आपण बाहेर निघतपर्यंत जपून ठेवायचं आहे, कारण गार्डनमध्ये एंट्री करताना आणि बाहेर निघताना पण तिकीट स्कॅन करूनच निघावं लागतं. तर ही आहे स्कॅन करायची मशीन. तर आता तिकीट स्कॅन करूनच मी आत जाणार आहे. बघू समोरचं दृश्य कसं दिसते. वाव, काय भारी इथे वाघाची कलाकृती आहे यार, जबरदस्त.
प्रवाशांना बसण्यासाठी हे बसस्टँड आहे आणि इथे थंड वातावरण राहावं यासाठी पाण्याचे फवारे वगैरे लावलेले आहेत. इथून आपण या गाड्यांनी संपूर्ण गार्डन फिरून येऊ शकतो किंवा पायी पण फिरता येते. या गाडीची एका व्यक्तीचे तिकीट फक्त 50 रुपयेच आहे आणि लहान मुलांपैकी 3 वर्षानंतरचे तिकीट लागेल. इकडे समोर बघा, माझा मुलगा डान्स करू लागला. त्याला पण हे गार्डन फिरायला खूप मजा येत आहे. आणि तुम्हाला ही काचेची इमारत दिसत आहे, त्यात उपहाराच्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत. सांगते, मला सांगता येणार नाही, त्यात खूप काही पाहण्यासारखं आहे. दाखवता आलं असतं पण आतमध्ये फोटोज आणि व्हिडिओज काढायला परवानगी नाही. इकडे या बाजूला जंगलामध्ये असतात अगदी त्याच प्रकारे बांबूचे स्तंभ उभारलेले आहे आणि ते दिसायला पण जणू काही ओरिजिनलच आहे, अगदी तसेच दिसत आहे. या गार्डनमध्ये एकूण 1300 प्रजातींच्या रोपांची लागवड केलेली आहे. त्यात अनेक प्रकारची फुलझाडं वगैरे आहेत. इकडे बघा, माझा मुलगा माझे मस्त फोटोज काढू लागला. थोड्याच समोर इथे लाकडापासून बनवलेली अद्भुत अशी जगावेगळी म्हटलं तरी चालेल, एक प्रकारे बावलीच तयार केलेली आहे. खरंच पाहण्यासारखीच वाटते. आणि त्याच्याच बाजूला प्रवाशांना सावलीचा आसरा घेण्यासाठी असे छोटे छोटे घर आणि झोपड्या पण आहेत. इकडे काही प्रवासी झाडाखाली सावलीचा आसरा घेत बसलेले आहेत. हे आहे ओपन सायन्स पार्क. इथे पण खूप गर्दी आहे. चला तर वरती बघूया काय काय बघण्यासारखं आहे ते. अरे बापरे, इथे पण फोटोज आणि व्हिडिओजला परमिशन नाही आहे वाटते. पार्कमध्ये दोन असे रॉकेट दाखवलेले आहेत. तर आम्ही आता ओपन सायन्स पार्कच्या बाहेर निघत आहोत आणि हा आहे त्याच्या समोरचा व्ह्यू. हे बघा किती मोठं जहाज आहे आणि त्याच्या बाजूला मस्त पाणी पण आहे. हे जहाज बघून जसं काही आपण भारताबाहेर समुद्राच्या काठीच येऊन बघत आहोत असं फील होत आहे. जहाजामध्ये खूप सारे कॅन्टीन आहेत आणि तिथे आपण निवांत क्षण घालवू शकतो. आणि त्यानंतर हे आहे विज्ञान केंद्र. दुरूनच बघा किती गर्दी दिसत आहे.
तिथं पण गर्दी आहे.
आणि हा आहे त्याच्या आतमधला थोडाफार नजारा. त्या आतमध्ये शिकण्यासारख्या बऱ्याच अशा प्रदर्शनी ठेवलेल्या आहेत.
हे आहे फुलपाखरू उद्यान. त्याच्या आतमध्ये कितीतरी प्रकारची झाडे, वेली लावलेली आहेत. इथे खूप सारे फुलपाखरू असतात म्हणे, मला तर एक पण दिसलेलं नाही. आणि तिथला जो थंडावा होता तोच फील करायला मिळाला. आणि तिथे पाण्यात छोट्या छोट्या फिशेस वगैरे होत्या. आणि हा आहे फुलपाखरू उद्यान समोरचा व्ह्यू. झाल्यानंतर आम्ही रोज गार्डनमध्ये आलो आणि तिथे कितीतरी रंगाची गुलाबाची फुलं झाडं होती. सुगंध अगदी मन दरवळून टाकणारा होता. तो गुलाबाच्या फुलाचा बाग पाहायला मस्त दिसत होता. हे सर्व उद्याने आम्ही पायीच फिरलो. त्यानंतर सर्वात शेवट म्हटलं, चला एकदा ट्रेनची पण संपूर्ण गार्डनची सफारी करून घ्यावं. आणि फिरत असताना व्हिडिओज वगैरे काढले. संडे असल्यामुळे जिकडे तिकडे गर्दीच गर्दी दिसत होती. गार्डन फिरताना तहान भूक पण विसरून गेलो, एवढे त्यात रमून गेलेलो होतो. सारी मस्ती मजा केली, कसा वेळ निघून गेला काही कळलंच नाही.
यहाँ पे गए थे ना बटरफ्लाई गार्डन में.
मावते. चल.
तर मित्रांनो, या बोटनिकल गार्डनमध्ये खूप मज्जा आली. ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स जो आहे मला खूप जास्त छान वाटला आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा वाटेल मला नक्की कळवा. सो फायनली पार्क जे आहे ते मी तुम्हाला पूर्ण कवरअप करून दाखवलेलं आहे. तुम्हाला सांगते, 3 ते 4 तास आम्हाला फिरायला लागलेत. तुम्ही जर याल इथे 3 ते 4 तास लागतातच असं समजून याल. तुमच्यासोबत मुलं वगैरे असतील तर आणखी वेळ जास्त लागू शकतो. तर जास्त न बोलता चला तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Okay, bye bye.